Pusad नगरपालिका मार्फत सुरू असलेले बांधकाम म्हणजे शासनाच्या डोळ्यात पूर्णपणे माती फेकून आपणच कामाचे मालक आणि pusad शहरातील विकास कामाचे मालक असे संबोधून pusad शहरात विकास काम सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. महात्मा फुले चौक ते स्वर्गवासी कैलासवासी वसंतरावजी नाईक चौक ते मुखरे चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा जो रोड आहे, डांबराचा रोड, जे श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्फत बनवण्यात आलेला आहे. 1,44,43,500 रुपयाचा जो रोड आहे तो रोड किती निकृष्ट दर्जाचा बनलेला आहे हे आपण पुराव्यानिशी तक्रार ही नगरपालिकेला दिलेली आहे आणि त्याच तक्रारी अन्वये श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांना नोटीसही निघालेली आहे. परंतु विशेष म्हणजे त्यामध्ये जे सीलकोट किंवा जे थर आहे जो तो निघालेला आहे. श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी मार्फत असं उत्तर आलेलं आहे की सद्यस्थितीमध्ये पावसाळा सुरू असल्यामुळे डांबराचे काम आम्हाला करता येत नाही. परंतु दुसरीकडे तेच नगरपालिकेचा भाग आणि नगरपालिकेचंच काम जिथे भर पावसाळ्यामध्ये रस्त्याचे डांबराचे काम हे पूर्णपणे सुरू आहे. आता त्याच ठिकाणी आपण उभा आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये आपण उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौकच्या मधामध्ये. हा जो रोड आहे नगरपालिका pusad यांच्या मार्गदर्शनाखाली बनत आहे. परंतु सदरचा जो रोड आहे शासनाची नियमावली पूर्णपणे धाब्यावर ठेवून बनत आहे हे इथलच्या कामातूनच स्पष्टपणे दिसून येते. ज्याप्रमाणे म्हटलं मी, श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी यामुळे काम थांबवलं की पावसाळा चालू आहे, डांबराचे काम करता येत नाही. परंतु भर पावसामध्ये इथे नगरपालिकेमार्फतच डांबराचे काम चालू आहे. समोर येऊन जा, इथे तुम्ही पूर्णपणे बघू शकता हेच डांबर आहे. याच रस्त्यामध्ये किंवा याच रस्त्यावर पूर्णपणे डांबराचे काम हे होत आहे. मुळात मला पडलेला पहिला प्रश्न की डांबरामध्ये किंवा जे पावसाळा आहे पावसाळ्यामध्ये खरंच हे जे डांबर टाकत आहे ते खरंच योग्य आहे का? शासकीय नियम काय म्हणतो, पावसाळ्यात पूर्णपणे डांबराचे काम हे थांबलेले असते, परंतु इथे उघड डोळ्याने सर्व बांधकाम हे सुरू आहे रस्त्याचे. मुळात म्हणजे या रस्त्यामध्ये pusadचे जे लोकप्रतिनिधी आहे यांच्या मार्फत चू सुद्धा कला नाही आणखी, किंवा त्यांच्या तोंडून एकही असा शब्द निघाला नाही. नेमका त्यांचाच तर राजाश्रय या ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना मिळाला तर नाही असंही मोठ्या प्रमाणावर बोललं जात आहे. आता यामध्ये जे या ठिकाणी मजदूर काम करत आहे त्यांचे जे मुकरदम दादा आहे आपण त्यांनाही थोडं बोलायचा प्रयत्न करू.
काल सुद्धा आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा केली, आजही आपण त्यांना थोडं बोलण्याचा प्रयत्न करू. दादा राम राम.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव गणेश संधू पवार, ज्योतिनगर.
आपण राहणार? दादा, हे जे काम होत आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक, हे काम नियमाला राखून होत आहे का?
राखून तर होत आहे ना काम, तर साफसफाई डांबर वगैरे चांगलं आहे ना.
पावसाळ्यात डांबराचं काम चालते?
चालतंय, चांगलं केलं तर काहून नाही चालणार?
हे काम चांगलं होत आहे?
चांगलं होत आहे ना काम.
इथं बघायलो आम्ही आत्ताच 10 मिनिटं पहिले पाणी पडलं आणि त्याच्यात तुम्ही डांबरात राहिले होते रस्त्यावर.
साफसफाई करून डांबर मारून व्यवस्थित केलं आम्ही.
पाणी असल्यावर डांबर चिटकते जमिनीला,
पाणी नाही ना आता वाळलं ना रोडला काय
पण या पहिले तर पाणी होतं ना 10 मिनिटं पहिले.
एवढं थोडी मोठं पाणी होतं, एकदम बारीक पाणी.
बरं, सदर कामाचा ठेकेदार कोण आहे?
70 कामाचा ठेकेदार PK Jadhav.
ठेका कोणी घेतलेला आहे? PK Jadhav construction company, Pradeep Jadhav, बरोबर आहे ना?
Jadhav.
बरं, ठीक आहे. सध्या स्थितीमध्ये इथे इन्चार्ज इंजिनियर कोण आहे, म्हणजे बघणारे व्यक्ती, ठेकेदार कोण आहे इथं सध्या? तुम्ही तर मजूर मुकदम आहात.
हो,
ठेकेदार कोण आहे इथं?
ठेकेदार कोणीच नाही,
काम कोण बघते मग तुमच्यावरी?
हे नाजिम भाई बघते.
नाझीम भाई, जे नगरपालिकेचेच ठेके घेतात ना?
हो.
बरं बरं. आता यात विशेष म्हणजे महत्वाचं, आता थोडं आपण काल जेव्हा या ठिकाणी आलो होतो, याच ठिकाणी हे रस्त्याचे बांधकाम चालू असताना मातीवर डांबर टाकलं आणि रस्त्याचे बांधकाम चालू होते, तर त्या प्रकारचे सुद्धा आपल्याजवळ व्हिडिओ आहे. आपण स्वतः एका गजाच्या सहाय्याने ते खोदलं, पूर्ण माती रस्त्यामधून काढून दाखवली. अशा पद्धतीचं सदर रस्ते बांधकाम होत आहे. आता ज्याप्रमाणे दादांनी सांगितलं, PK Jadhav construction company यांच्या मार्फत बांधकाम चालू आहे. आता PK Jadhav construction company यांच्यावर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत 420 चा गुन्हा दाखल झाला. अशा 420 करणाऱ्या कन्स्ट्रक्शन कंपनीकडे नगरपालिका pusad याने ठेका दिलेला आहे. आता समजून घ्या, चोर चोर मोसरे बाई, तू पण खाय मी पण खातो, विकास गेला खड्ड्यात. अशा प्रकारची भूमिका नगरपालिका pusad यांच्या मार्फत pusad शहरामध्ये राबवली जात आहे. मुळात म्हणजे हे जेवढेही अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांना पुसदच्या विकास कामाशी, पुसदशी, पुसदकरांशी कशाही कुठल्याही प्रकारचे घेणे देणे नसल्यामुळे संपूर्ण नियमावली ही धाब्यावर ठेवून येथे बांधकाम होत आहे. चला आणखी बघू, समोर येऊन जा. दादांनी म्हटल्याप्रमाणे काम नियमाप्रमाणे होत आहे, पण नियमाप्रमाणे कसे होत नाही हे आपण थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करू. आता ही जी गिट्टी आहे, जे BBM आहे, तर यामध्ये तुम्ही पूर्णपणे माती बघू शकता.
मला एक कळत नाही, दादांनी म्हटल्याप्रमाणे कोणता नियम लागतो की मातीच्या सहाय्याने रस्ते बनवायचे, तेही डांबराचे. माती आणि डांबर हे कॉम्बिनेशन कुठे जुळते का? आता जे माझे सिव्हिल इंजिनियर, जे माझे मित्र परिवार आहे, त्यांनी नक्कीच कमेंट करा. मुळात सर्वांनाच माहित आहे की हे जे काम आहे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे होत आहे, परंतु यावर कारवाई करणार कोण? जे पुसदचे लोकप्रतिनिधी आहे LAQ लावू शकतात. बरं जाऊ द्या, LAQ सोडा, अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव किंवा कारवाईचं लेटर सुद्धा पाठवू शकतात, परंतु पाठवलंय का? नाही. मुळात म्हणजे त्यांनाही आर्थिक वाटा जातो की काय, मुळात जातोच असं पुसदकरांमार्फत बोलल्या जात आहे. कुठेतरी या घटनेतून, या माध्यमातून तेही सत्य वाटते. जेवढेही आता सद्यस्थितीमध्ये हे जे रस्त्याचे काम आहे, मुळात ज्याप्रमाणे स्टार्टिंगला सांगितलं मी, पावसाळ्यामध्ये कोणतंही डांबराचं काम करता येत नाही, परंतु शासनाचा नियम धाब्यावर ठेवून किंवा शासनाच्या डोळ्यामध्ये माती टाकून अहम ब्रह्मास्मी अशा प्रकारची भूमिका घेत जे नगरपालिका मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस, जे इन्चार्ज इंजिनियर बांधकाम विभाग तसेच विभागीय अभियंता आणि त्याचप्रमाणे जे ठेकेदार आहे श्री नाझीम, नगरपालिकेचे एकमेव जावई श्री नाझीम यांच्या मार्गदर्शनाखाली pusad शहरातील विविध काम चालू आहे. सर्व पुसदकरांना एकच प्रश्न पडलेला आहे की श्री नाझीम हेच pusad शहरामध्ये सर्वाधिक काम कशा प्रकारे घेत आहे? आता याचं उत्तर आम्हाला दुसऱ्या कंत्राटदार मार्फत भेटलेलं आहे. बरोबर, जेवढेही अधिकारी पदाधिकारी किंवा जे काम देणारे व्यक्ती आहेत त्यांना त्यांचा समसमान टक्केवारी वाटा हा घरपोच पाठविला जातो. त्याचमुळे फक्त आणि फक्त श्री नाझीम यांनाच pusad शहरातील सर्व काम हे मिळते, हे तेवढंच सत्य. परंतु ह्या ज्या pusad शहरातील अशा प्रकारचे विकास कामं आहे यावर अंकुश लागणे अतिशय महत्वाचे आहे. मुळात ज्याप्रमाणे जे मजूर मुकरदम आहे यांनी सांगितल्याप्रमाणे जे कन्स्ट्रक्शन घेणारा व्यक्ती आहे, कन्स्ट्रक्शनदार, कंत्राटदार श्री PK Jadhav यांच्यावर वसंतनगर पोलीस स्टेशन येथे 420चा आणि इतरही गुन्हे दाखल आहे. नुकतंच त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले सार्वजनिक बांधकाम विभाग pusad मार्फत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांच्याच कन्स्ट्रक्शन कंपनी मार्फत जो ठेका घेतलेला आहे आज इथे काम चालू आहे, तेही निकृष्ट दर्जाचे. कशा प्रकारचे तर असे जर नियमाप्रमाणे बघितलं तर हे जे काम आहे हे कोणत्याच शासनाच्या नियमावलीत बसत नाही, परंतु pusad शहरामध्ये हे सर्व जे काम आहे ते उघड डोळ्याने चालू आहे. आणि शासन प्रशासन आणि या प्रशासकीय सेवेतले या साखळीमधले जेवढे अधिकारी कर्मचारी आहे ते स्वतःचे आर्थिक हित जोपासून निकृष्ट दर्जाचे काम pusad शहरात करत आहे, तेही धडाल्ल्याने. आता यावर अंकुश लागणे गरजेचे आहे. आपलं चॅनल नक्कीच तत्पर राहील. ज्याप्रमाणे श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या विरुद्ध आपण जे रस्ता निकृष्ट दर्जाचा बनवला, आपल्या चॅनलने एक पुढाकार घेतला, याही रस्त्यासंदर्भात आपलं चॅनल नक्कीच पुढाकार घेईल आणि योग्य अशी कारवाई हे आपल्या pusadकरांना दाखवेल. फक्त साथ ही तुमची मला असली पाहिजे. pusadkar म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच बळकटी द्याल, साथ द्याल आणि जे अशा प्रकारचे मी प्रकरण घेऊन येत आहे त्यामध्ये तुम्ही नक्कीच माझ्या सोबत राहाल हीच अपेक्षा करतो. अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे काम आता थांबणार कधी, हा खडेबोल सवाल pusadkar तुम्ही प्रशासकीय सेवेतले मुख्य अधिकारी यांना नक्कीच विचारा. समोरचा भाग नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.